राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राहाता शहरातील साई मंदिर परिसरात भाजपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून धनश्री विखे यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना त्या म्हणाल्या की रक्तदान ही सर्वोत्तम सेवा असून युवकांनी या सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा. त्याचबरोबर स्वरूपा कुलकर्णी यांनीही उपस्थितांना संबोधित करताना रक्तदानामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात, म्हणून प्रत्येकाने दरवर्षी किमान एकदा तरी रक्तदान करावे असे आवाहन केले. या शिबिरात अनेक तरुणांनी तसेच महिलांनीही मोठ्या संख्येने सहभागी होत रक्तदान केले. शिबिराचे आयोजन अत्यंत सुयोग्य पद्धतीने पार पडले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नम्रता कोरडे यांनी केले. यावेळी मंचावर राहाता शहर भाजप मंडळ अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, रघुनाथ बोठे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, सोपान सदाफळ, मुकुंदराव सदाफळ, भाऊसाहेब सदाफळ, गोटू बोरकर, तालुका उपाध्यक्ष संतोष बोरकर, राजेंद्र कारले, सर्जेराव मते काकडे, पंकज कुलकर्णी, कौस्तुभ कुलकर्णी, माजी नगरसेविका सुनीता टाक, हेमलता कुलकर्णी, अनुपमा गांधी, करुणा लावर, आशाताई कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले असून रक्तदानाबाबत जनजागृती घडवून आणण्यात या शिबिराने मोलाचे योगदान दिले आहे.
गरिबांचा विचार ते करतात, महाराष्ट्राला कसं पुढं नेता येईल या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. खरं तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद करेल. आणि आज हा जो रक्तदान शिबिर आपण ठेवलेला आहे त्यासाठी तुम्ही सगळेजण एवढे जमलात, तर एवढीच विनंती करेल की जास्तीत जास्त रक्तदान कसं होईल याचा प्रयत्न सर्वांनी करा. आता इथे महिला उपस्थित आहेत, पण आमच्या महिलांचा थोडा प्रॉब्लेम असतो की आमच्या अर्ध्याच्या वर महिलांचं हिमोग्लोबिनच कमी असतं. इच्छा खूप असते रक्तदान करायची, पण आम्हाला करता येत नाही. नाही, निमित्त जेन्युइन आहे. डॉक्टर स्वतः आमचं हिमोग्लोबिन बघून रक्त घेणार नाही, नाही तर आम्ही लगेच उभं राहू. आणि इथे खूप छान डॉक्टरांची टीमसुद्धा आलेली आहे, त्यांचंही मी मनापासून धन्यवाद करेल. नक्कीच आपल्या काय अडचणी असतील ते सुद्धा तुम्ही त्यांना सांगा, त्याचंसुद्धा निवारण ते करतील. आणि साईबाबांचा आशीर्वाद आपल्या राहत्या तालुक्यावर असाच राहावा हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
असलेले नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असे मी म्हणेन. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने शहरीकरण, गुंतवणूक, पर्यावरण, शिक्षण, महिला सक्षमीकरण, कृषी उद्योग आणि आरोग्य यासारख्या सर्व क्षेत्रात उत्तम प्रगती केली आहे. कार्यकुशलता, प्रशासनावरची पकड आणि जनतेशी असलेले नाते हे आजच्या राजकारणातील वेगळे उदाहरण आहे आणि म्हणूनच आज आपण हे शिबिर त्यांच्या वाढदिवसानिमित्त सादर करत आहोत. त्यासाठी उपस्थित सौ धनश्रीताईंचे मी मनस्वी आभार मानते आणि
आज आपण येथे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासाठी जमलेलो आहोत.
भारतीय जनता पार्टीतर्फे आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय धनश्रीताई विखे पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. साई दत्त मंदिराच्या या प्रांगणामध्ये आज आपण हे रक्तदान शिबिर करणार आहोत. जास्तीत जास्त संख्येने यामध्ये आपण सहभागी व्हावं ही नम्र विनंती. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याविषयी एक 2 मिनटं असं बोलते की आज आपण भाजपतर्फे जो कार्यक्रम राबवत आहोत तर त्यांच्याच इच्छेने अशा प्रकारची अनेक रक्तदान शिबिरं महाराष्ट्रात होत आहेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांनी आजवर जे कार्य केलेलं आहे तसंच पुढेही होत राहो आणि जनतेने त्यांना असाच सपोर्ट करत राहो हीच इच्छा.
22 जुलै रोजी आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी तथा आपणा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांनी आवाहन केलं होतं की कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फ्लेक्स बॅनरबाजी न करता अत्यंत साध्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस साजरा करावा आणि त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद म्हणून आपल्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या ठिकाणी आपल्या राहाता मंडलामध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली आपण महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिरासाठी सन्माननीय धनश्रीताई विखे पाटील या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. महिला आणि तरुण वर्ग यांचा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आपणास बघावयास मिळत आहे. आम्ही या ठिकाणी संकल्प केलेला आहे की राहाता मंडलामधून किमान 100 त्या ठिकाणी रक्तदान झालं पाहिजे, परंतु आम्ही 100पेक्षा अधिक त्या ठिकाणी रक्तदान होणार आहे असं मी सर्वांना जाहीर करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.